आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, नवनवीन शेती तंत्रज्ञान, मनोरंजन व अशा प्रकारच्या विविध माहिती जाणून घेण्यासाठी करा बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक आणि करा आपल्या रायगड मिररला यूट्यूबवर सबस्क्राईब.
जागतिक आदिवासी गौरव दिनाच्या सर्व आदिवासी समाज बांधवांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री दत्ता गणपत वाघ, सदस्य, पंचायत समिती मुरबाड.
जागतिक आदिवासी गौरव दिनाच्या सर्व आदिवासी समाज बांधवांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक गोविंद भल्ला, सदस्य, ठाणे जिल्हा परिषद.
जागतिक आदिवासी गौरव दिनाच्या सर्व आदिवासी समाज बांधवांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सौभाग्यवती अरुणा रघुनाथ खाकर, सदस्य, पंचायत समिती मुरबाड. जागतिक आदिवासी गौरव दिनाच्या सर्व आदिवासी समाज बांधवांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री मनोहर पादीर, सदस्य, पेन प्रकल्पस्तरीय समिती.
नमस्कार, रायगड मिररच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. जागतिक आदिवासी दिन मुरबाड आणि कर्जतमध्ये उत्साहात साजरा. आदिवासी पारंपरिक जीवन दर्शवणारी सांस्कृतिक नृत्य साजरी, तर कर्जत येथे आदिवासींचा जागर करत रॅलीचे आयोजन, तर भालिवडी आश्रमशाळेत सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन. अत्यंत दुर्गम डोंगरी जंगलात वास्तव्य करणारा समाज म्हणजे आदिवासी समाज होय. एका महत्त्वाच्या समूहाकडे व परिसराकडे दुर्लक्ष केले जाते म्हणून त्यांच्याकडे लक्ष वेधण्यासाठी युनोने नऊ ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिवस म्हणून जाहीर केला आहे. हा दिवस आदिवासी संस्कृती, परंपरा, नृत्यकला, वेशभूषा यांचे दर्शन घडवत आज ठाणे जिल्ह्यातील मुरबाडमध्ये मोठ्या उत्साहात साजरा झाला. यावेळी मुरबाडमधील आदिवासी बांधव मोठ्या प्रमाणात एकत्र आले. मुरबाड बाजारपेठेत रॅलीचे आयोजन करण्यात आले. मुरबाड तहसील कार्यालयासमोर आदिवासींची अस्मिता जपणारे तांबडी नृत्य, गौरी नाच, महिलांचे नृत्य व आदिवासी परंपरा व जीवन दर्शवणारी सांस्कृतिक नृत्य यावेळी साजरी करण्यात आली. जागतिक आदिवासी दिनाचे महत्त्व समजावून घेतानाच आदिवासी समाजाच्या समस्या, त्याची जीवनमूल्य समजावून घेणे आवश्यक असल्याचे यावेळी सांगण्यात आले.
समोर जी मंडळी उभी आहे त्यांनी कृपया बसून घ्यावं.
आदिवासी जागतिक दिन मुरबाड तालुक्यामध्ये सर्व तालुक्यातील आदिवासी समाज बांधव जमून एक आदिवासी समाजाची संस्कृती, वेशभूषा याचं प्रदर्शन उत्तम प्रकारे करण्यात आलं. प्रत्येक समाजाचे वेगवेगळे नाच, वेगवेगळे त्यांचे कला संस्कृती ये या ठिकाणी जोपासण्यात आली आणि अशा प्रकारे हे आदिवासी समाजाची मुरबाड तालुक्यातील एक प्रकारे पाच ते दहा हजार लोक जमून हा उत्सव एकदम चांगल्या प्रकारे साजरा केला आणि आमची आमचा आदिवासी समाजाचा आनंद जो काय असतो तो आम्ही संपूर्ण जगाला दाखवून दिला की मुरबाड तालुक्यामध्ये आदिवासी समाज आहे आणि त्या आदिवासी समाजाची संस्कृती जोपासण्याचं काम हे आदिवासी समाज करत आहे.
या दिवशी सार्वजनिक सुट्टी जाहीर करावी, मुरबाडमध्ये आदिवासी भवनासाठी जागा उपलब्ध करावी, आदिवासी क्रांतिकारकांचे स्मारक तालुक्याच्या ठिकाणी बांधणे, आदिवासींचे वनहक्क प्रलंबित दावे त्वरित निकाली काढावेत, आश्रमशाळांतील रिक्त पदे भरणे, आश्रमशाळांमध्ये सेमी वर्ग चालू करणे, पेसा अंतर्गत क्षेत्रामध्ये नोकर भरती करताना स्थानिक आदिवासींना प्राधान्य देणे इत्यादी मागण्यांचे निवेदन मुरबाड तहसीलदार सचिन चौधरी यांना देण्यात आले. तर कर्जतमध्ये आदिवासी समाजाच्या वतीने नेरळ, कर्जत, कडाव, कशेळे अशा भल्या मोठ्या रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. तर भालिवडी आश्रमशाळेत पेन प्रकल्पस्तरीय समितीचे सदस्य मनोहर पादीर यांच्या प्रमुख उपस्थितीत एका सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विद्यार्थ्यांनी आदिवासी समाजाचा जागर करत रॅलीचे आयोजन केले होते. आदिवासी परंपरा दर्शवणारे नृत्य यावेळी विद्यार्थिनींकडून साजरी करण्यात आली. कार्यक्रमाला मनोहर पादीर, डॉक्टर रमेश कोकरे, कानू खडके, मुख्याध्यापिका संगीता भोई, पोलीस पाटील मिलिंद पाटील यावेळी उपस्थित होते. मुरबाडहून सुधाकर वाघसह bureau report, Raigad mirror, Karjat.